समाज मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनल कोल्हापूर माझा.
कोल्हापूर माझा न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आत्ताची बातमी.
नमस्कार. मुंबई येथे शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून 5 जूनपासून आपलं धरणे आंदोलन चालू आहे. शासनानं कोणत्याही प्रकारची तरतूद न केल्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रात 8 व 9 जुलैला राज्यव्यापी शाळा बंद आंदोलन पुकारलेलं आहे. या आंदोलनासाठी राज्यातील सर्व शाळांनी कोणतंही कारण न सांगता मुंबईमध्ये दाखल व्हावं, कारण आता ही परत वेळ येणार नाही. जर आपण या आंदोलनाला येण्याचं टाळलं तर भविष्यात कोणत्या अधिवेशनामध्ये आपला निधी मंजूर होईल हे कोणीही सांगू शकत नाही. आणि आम्ही 18 जुलैपर्यंत काही होऊ दे, याच अधिवेशनात निधी मंजूर केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. यासाठी काही करावं लागलं तरी चालेल. त्यामुळं सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही कोणतंही कारण सांगू नका, शाळा बंद करा आणि आझाद मैदानात दाखल व्हा. शाळा बंद केल्यामुळं कोणत्याही शासनाच्या अधिकाऱ्याचं आपल्याला पत्र आलं किंवा दम देण्याचा प्रयत्न केला तर आम्हाला कळवा, आम्ही आमच्या भाषेत त्यांना उत्तरं देऊ. एकच विनंती आहे की संस्था चालकांना सर्व शाळांनी एक पत्र द्यावं आणि त्यांना विनंती करावी की अनुदानासाठी आम्ही चाललो आहे, 2 दिवस आम्हाला जाण्यासाठी परवानगी द्यावी आणि ते 2 दिवस पुढच्या काही कालावधीत ज्या सुट्ट्या असतात त्या सुट्टीमध्ये आम्ही भरून काढू. म्हणजे कोणतंही शैक्षणिक नुकसान आम्ही विद्यार्थ्यांचं करत नाही याचाही विश्वास संस्था चालकांना द्यावा आणि शासनालाही द्यावा. शासनाच्या कोणत्याही प्रकाराला भीतीला तुम्ही बळी पडू नका. राज्यातील सर्व संघटना, संस्थाचालक महामंडळ, मुख्याध्यापक महामंडळ, संयुक्त मुख्याध्यापक महामंडळ, अनेक संघटनांनी या बंदला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं आता आपली संख्याच आपल्याला यश मिळवून देणार आहे. कुणाच्याही भूलथापांना बळी पडू नका. कुणी काही सांगेल, झालेलं आहे, होणारच आहे, ह्या शब्दाला आता किंमत राहिलेली नाही. किंमत फक्त एकच आहे, तुम्ही येण्याला, आणि तुम्ही आल्यामुळं निश्चित यश मिळणार आहे. शासनाला या आपल्या माध्यमातून विनंती करतो की 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार याच अधिवेशनामध्ये आर्थिक तरतूद करावी, अन्यथा यानंतर सुद्धा आम्हाला कोणतं तरी उग्र रूप धारण करावं लागेल आणि त्याचा परिणाम येणाऱ्या भविष्यात होणाऱ्या कोणत्याही निवडणुकीला तुम्हाला सामोरं जायचं आहे.
आणि अशा वेळेला पुढचा निर्णय आम्ही घेऊ. त्यामुळे आपल्याला विनंती आहे की 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार आर्थिक तरतूद करावी आणि आम्हाला न्याय द्यावा. याच माध्यमातून सर्व शिक्षक आमदारांना सुद्धा विनंती आहे की तुम्ही आमचे प्रतिनिधी आहात, आम्ही आझाद मैदानात बसलोय, तुम्हीही आझाद मैदानात येऊन बसावं जोपर्यंत प्रश्न मिटत नाही तोपर्यंत. आता आम्हाला कागदी घोड्यांची गरज नाही, तुमची गरज आहे. तुम्ही आजपर्यंत चांगले विषय सभागृहात मांडलेले आहेत, पोटतिडकीने मांडले, त्याबद्दल आभारही व्यक्त करतो, परंतु तेवढ्यावर ते आमचं समाधान झालेलं नाही. तुमची गरज आज आम्हाला आहे, आमच्यासोबत तुम्ही आझाद मैदानात बसा, त्याशिवाय आम्हाला न्याय मिळणार नाही. धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.